एक कांदा एक. जरा इकडे इकडे करा. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. झाला का चहा सर्वांचा? चहा झाला का? मी डबा बनवत आहे. डबा आणि म्हणजे नाश्ता पण होईल आणि मिस्टरांचा डबा पण होईल. नाश्त्यासाठी पण होईल भाजी चपाती आणि डब्यासाठी पण होईल. मुली म्हटलं की मुलींना नंतर परत नाश्त्याला काहीतरी बनवून दे, पण मिस्टरांचा डबा आणि नाश्ता होऊन जाईल आता. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय राजूभाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. राजूभाऊ, सकाळी सकाळी फिरलेत का? झालात का चहा? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. राजूभाऊ, लाईक केलं, धन्यवाद. राजूभाऊ, भाजी चपाती बनवते, फ्लावरची भाजी बनवणार आहे. फ्लावरची भाजी बनवणार आहे. काय फ्लावर साफ करून घेतले, रात्री साफ केलेले फ्लावर आता जरा गरम पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले. हो हो. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
हो.
सकाळी सकाळी नाही ग.
सकाळी सकाळी.
त्या डॅडूंचं नाव सांग. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम शांती, ओम शांती राजूभाऊ. राजूभाऊ, मुली उठल्या, मुलींना तर काहीच म्हणजे होत नाही, फक्त गावच दिसते त्यांना. उठल्याबरोबर चालू झालं त्यांचं डॅडू गावाला कधी जायचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्कीच जाऊन बघा. बाय बाय राजू भाऊ, चालतंय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कांदा हा परत टाकला आता. बोलता बोलता तुमच्याशी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काय झाला का सर्वांचा चहा? मग माझी जेवणाची तयारी चालू आहे. जेवणाची म्हणजे मिस्टरांना कामावर जायचं आहे, डब्याची तयारी करते. डबाही होईल आणि त्यांना नाश्ताही होईल. फ्लावरची भाजी बनवते, तर मस्तपैकी अशी फ्लावरची भाजी बनवते. दिसायला मस्त झणझणीत दिसली पाहिजे, पण एवढी झणझणीत नाही झाली पाहिजे. काय बोल, काय
झोका.
झोका रस्सी आणली होती. अंकलला सांग रस्सी द्या ना म्हणून, नाही चांगली मस्त. आणि राजूभाऊ आहे का तुम्ही? शिल्पाताईंनी एक व्हिडिओ टाकलेला छोट्या मुलाचा त्यांच्या झोका खेळताना. आमच्या मुलींना फारच हे झाले. झोका बघितलं त्यांचं तर चाललंय झोका कधी बांधणार आहे.
अंकल म्हटलं झोका बांधायला.
बघा, झोका बांधायला सांगितलंय, म्हणजे त्यांनी परमिशन घेतली आहे. आम्ही जिथे राहतो त्या अंकलची परमिशन घेतली झोका बांधायचा काही ते, तर ते म्हटले ते अंकल बांधा म्हणून. तर आता आले, आईला सांगा बांधायला.
बांधशील ना?
हो, बांधेल, बांधेल.
इव्हनिंगला.
हो हो, बांधेल.
इव्हनिंगला मामाचे.
तेल टाकून घेतले. तेल जास्त नाही वापरत मी भाज्यांना, टाकते थोडंसंच, पण जास्त तरी भाजी नाही करत. तेल चांगलं नसतं शरीराला, तेल चांगलं नाही आहे. आणि आता जास्त तेलकट वगैरे पोट वगैरे सुटतात, जास्त चरबी वाढतात. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. जिरं मोहरी टाकून घेतले.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा? Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि भाज्या आम्हाला जास्त तिखटही लागत नाही, पण भाजी मस्त दिसली पाहिजे. भाजी तिखटही झाली नाही पाहिजे आणि दिसायला पण मस्त झाली पाहिजे. त्यासाठी मी ही घरगुती मिरची पावडर केलेली आहे. घरगुती मिरची पावडर केलेली आहे. ही मिरची तिखट नाही, मीडियम आहे. बेडगी मिरची म्हणून येते ती, मीडियममध्ये असते, तिखट पण नाही असते. बाबू, ते मिरची दे इकडे,
5,
तर ती मिरची दे
5,
समोर बघ ती प्लास्टिकच्या पिशवीत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असले बघा, ही अशी मिरची असते. ही जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिक्की पण नाही, कलर पण मस्त येतो आणि मिरची भाज्या वगैरे तिखट पण नाही होत बघा. म्हणजे मीडियममध्ये होते, जास्त तिखट पण नाही, जास्त फिक्के पण नाही असे आहे. इकडे मिरच्या भेटते मँगलोरला, आपल्या इकडे पण भेटतात, आपल्या इकडे पण भेटतं, महाराष्ट्रात पण भेटत असेल मिरची. भेटते, मसाल्याला घेत होते आम्ही, भेटते. फक्त तीच मिरची बारीक म्हणजे मिक्सरमध्ये मी बारीक केली 1 किलोची. तशी हे पण असतं गिरणीमध्ये पण बारीक करून भेटते, पण मी म्हटलं मी घरी केली मिक्सरमध्ये कशी उपवासाला वगैरे खिचडीमध्ये टाकायला पण कधीतरी लाल खिचडी खाऊशी वाटते, मग तेव्हा घरगुती मस्त फक्त मिरची पावडर केली. आणि ते मिरचीने काय होतं, भाजीला कलर पण मस्त येतो, तिखट पण नाही होत आणि दिसायला पण मस्त दिसते, झणझणीत एकदम चणचणीत झणझणीत दिसते भाजी. म्हणून ती मिरची मी घरीच केलेली आहे. आणि जर तिखट जर खात असेल तर मग गरम मसाला टाकत राहते मी, अख्खा गरम मसाला असतो तिथे, तोही बनवते मी. त्यात सर्व धन, काळी मिरी, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, सहा जिरे असं सर्व घेऊन टाकत राहते त्याच्यात तो मसाला, म्हणजे तिखट आपल्या भाज्यांना तिखट जर भाजी बनवत असेल तर तो टाकते एक चमचा, हा एक चमचा, म्हणजे मस्त होते.
सगळं हातावर कट केलंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कांदा टोमॅटो टाकून घेते. कांदा, टोमॅटो आणि फ्लावर थोडं गरम पाण्यात धुवून घेतले. गरम पाण्यात मस्त धुवून घेतले. कांदा, फ्लावर आणि एक बटाटा टाकला तर फ्लावर बटाटा. कांदा टोमॅटो थोडंसं गळण्यासाठी थोडं मीठ टाकते. टोमॅटो कांदा चांगलं मस्त गळतो. एक मिनिट झाकण ठेवून घेते, म्हणजे टोमॅटो मऊ होईल. एक मिनिटभर झाकण ठेवून घेतले. काही जण म्हणतात लाईव्ह किचनमध्ये घेते. मला जसं टाईम भेटतो तसं मी लाईव्ह घेत राहते. आणि किचनमध्ये जरी लाईव्ह घेतले तर काहीतरी शिकायला भेटतं, भाज्या वगैरे शिकायला भेटतात. लाईव्ह शुभ सकाळ नितीन भाऊ, शुभ सकाळ, शुभ सकाळ तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजभाऊ, सॉरी, नितीन भाऊ, झाले का चहा? चहा झाला का तुमचा राजभाऊ? नवीन असेल तर लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी या चॅनलला. आणि नितीन भाऊंचं सुद्धा चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. त्यांचेही व्हिडिओ छान असतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
हो ताई, हो का? चालते चालते. आम्ही चहा नाही घेत दादा. डायरेक्ट आता जेवणाची तयारी, म्हणजे मिस्टरांना कामाला जायचे, तर डबाही बनवते आणि त्यांचा नाश्ता पण होतो त्याच्यातच. मग मुली जर म्हटल्या तर नाश्ता मग त्यांना बनवतात ते काहीतरी पोहे वगैरे, उपमा, पोहे किंवा मॅगी.
ए पटकन बाय बसायला.
टॅमॅटो वगैरे मस्त मऊ झाले आणि फ्लावर टाकते आता. फ्लावर गरम पाण्यात मस्त धुवून घेतलेले.
नितीन दादा नमस्कार. शुभ सकाळ नितीन दादा. राम राम.
दाजी तुम्हाला नमस्कार घालते आहे.
झाला का चहा पाणी नितीन दादा?
ते काही झालं म्हणते ना, आत्ताच झाला चहा.
ताई, मी तुमचे व्हिडिओ पाहिले, छान आहेत. लाईक व कमेंट्स केली आहे ताई व दादा.
हो, कमेंट्स आले त्या मी बघित, म्हणजे रिप्लाय दिला तर मला नाही आठवत. धन्यवाद नितीन भाऊ.
शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ, शुभ सकाळ. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
हो, आम्ही पण दोन्ही मोबाईलवरून तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे दादा. त्यांच्या बरोबर हे ठेवते का? त्यांच्याही मोबाईलवरून आणि माझ्याही मोबाईलवरून.
जरा पूजा करतो जरा.
हो. फ्लावर टाकून घेतले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनल कॉमेडी व्हिडिओ. धन्यवाद ताई दादा. धन्यवाद म्हणायची जरूरत नाही दादा. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता तसे आम्हीही तुम्हाला सपोर्ट करू. एकमेकांना सपोर्ट करू तेव्हाच आपण पुढे जाऊ. एकमेकांना धन्यवाद म्हणायची गरज नाही दादा. एकमेकांच्या सपोर्टशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा एकमेकांना सपोर्ट करू. एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय, सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ. चपात्या करून घेते. चला तर मग बाय सर्वांना. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.